दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड परिसरात येणाऱ्या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षा आणि शांततेसाठी निफाड पोलिसांकडून विशेष तयारी सुरू आहे. आज दिनांक एकोणतीस जुलै रोजी दुपारी बारा ते दीड या वेळेत निफाड police ठाण्याच्या हद्दीतून एक भव्य रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये police अधीक्षक Nashik ग्रामीण यांच्याकडील क्रमांक कक्ष चौदा आणि रॅपिड ॲक्शन फोर्स एकशे दोन बटालियन मुंबईचे अधिकारी व जवान सहभागी झाले होते. हा route march S D P O कार्यालय निफाडपासून सुरू होऊन Pimpalgaon road, mutton market, Ambedkar Nagar, Chandni Chowk, मुसलमान गल्ली, संग्राम गल्ली, झेडपी शाळा, शिंपी गल्ली, जामा मस्जिद, सराफ बाजार, शनी मंदिर, नवीन सरकारी दवाखाना, उगाव रोड, उगाव चौफुली, शांतीनगर चौफुली, मार्केट यार्ड, बस स्टँड, वैनते शाळा आणि पुन्हा S D P O office या मार्गावरून काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये रॅपिड ॲक्शन फोर्सचे दोन अधिकारी आणि तेहतीस जवान तसेच निफाड police ठाण्याचे एक डीवायएसपी, एक police निरीक्षक, दोन सहाय्यक police निरीक्षक, चार police उपनिरीक्षक, लासलगावचे चार अंमलदार, सायखेडा police ठाण्याचे एक सहाय्यक police निरीक्षक आणि चार अंमलदार आणि निफाडचे सोळा police अंमलदार सहभागी झाले होते. या रूट मार्च मागचा उद्देश आगामी सण उत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणे, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करणे आणि कोणत्याही अनुचित प्रकारांना प्रतिबंध घालणे हा होता. निफाड पोलिसांकडून नागरिकांनी शांततेने आणि सहकार्याने सण साजरे करावेत असे आवाहनही करण्यात आले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.